नमस्कार, मी पवार अभिजित. माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. निवडणुकीच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसणार. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा आमरण उपोषणाला बसणार आहेत. आज सोमवारी मध्यरात्री 12 वाजल्यापासून आमरण उपोषणाला बसणार आहेत. पहिलं उपोषण त्यांनी मागील वर्षी 29 ऑगस्ट रोजी केलं होतं. त्यानंतर आता सहावं उपोषण 16 सप्टेंबर रोजी करणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार उपसलाय. सखे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, हैदराबाद गॅझेटसह सातारा आणि बॉम्बे गॅझेट लागू करावं, यासह इतर मागणीसाठी उपोषण करणार आहेत. मागील 5 उपोषणात सरकारने जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेमकं जरांगे पाटलांनी कोणतं उपोषण किती तारखेला केलं होतं हे आपण पाहूया. पहिलं उपोषण त्यांचं चालू झालं होतं 29 ऑगस्टला. हे उपोषण 17 दिवसाचं तब्बल चाललं. तसेच दुसरं उपोषण 25 ऑक्टोबर रोजी सुरू झालं, ते चाललं तब्बल 9 दिवस. तिसरं उपोषण 10 फेब्रुवारी चालू झालं, ते उपोषण चाललं 17 दिवस. चौथे उपोषण 4 जूनला चालू झालं, ते चाललं 10 दिवस. पाचवे उपोषण 20 जुलैला 4 दिवस आणि आता हे सहावे उपोषण आहे, 16 सप्टेंबर रोजी चालू होणार आहे. आज मध्यरात्री 12 वाजता हे उपोषण चालू होणार आहे. मनोज जरांगे पाटील या अनेक मागण्या घेऊन आता सरकार समोर मांडणार आहेत. निवडणुकीच्या आधीच मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार उपसलेला आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं सरकार दखल घेतंय का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. Mauli News Media bureau report, Jalna.